महाडमध्ये मतदारांच्या मनातील शंका दूर करण्यासाठी जनजागृती मोहीम. महाडच्या प्रांत कार्यालयाबाहेर उभारले प्रात्यक्षिक केंद्र. ई व्ही एम मशीन बरोबरच आता बॅलेट पेपर देखील बाहेर पडणार. बॅलेट पेपर देखील समोर येत असल्याने मतदारांमधील संभ्रम दूर होईल. केंद्र शासनाच्या या सुप्त उपक्रमामुळे मतदारांमधील शंका दूर होतील. मनसे घाटकोपर विभाग अध्यक्ष महेश जंगम यांची प्रतिक्रिया.
सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची प्रशासकीय स्तरावर पूर्वतयारी सुरू असून मतदारांमध्ये ई व्ही एमबाबत जनजागृती करण्यात येत आहे. सर्वत्रच या मोहिमा राबवल्या जात असून रायगड जिल्ह्यातील महाडमधील प्रांत अधिकारी कार्यालयासमोर प्रात्यक्षिक स्वरूपात केंद्र उभारले असून या ठिकाणी मतदारांमधील मनात असणारी शंका दूर करण्याचा प्रयत्न केला जात असून ई व्ही एम मशीनमध्ये मतदान केल्यानंतर हेच मतदान आपल्या बाजूला असणाऱ्या व्ही व्ही पॅटमध्ये पडणार असून ते आपण केलेल्या उमेदवाराला मतदान होतं की नाही हे पाहता येणार आहे. त्यामुळे मतदारांच्या आणि उमेदवारांच्या मनातील शंका दूर होणार आहे. त्यामुळे ई व्ही एमबाबत होत असलेला अपप्रचार थांबणार असल्याचे या ठिकाणी प्रात्यक्षिक करून पाहणारे मनसेचे मुंबई घाटकोपरचे उपविभाग अध्यक्ष महेश जंगम यांनी सांगितले असून जंगम यांनी केंद्र सरकार आणि राज्य सरकार राबवत असलेल्या या सुप्त उपक्रमाचे स्वागत केले. तर त्याला प्रात्यक्षिक देणारे अधिकारी यांनी सांगितले आहे की हा उपक्रम आता जरी प्रांत कार्यालयासमोर राबवला जात असला तरी पुढील काळात हा उपक्रम गावोगावी राबवला जाणार आहे. त्यामुळे ग्रामस्थांच्या मनातील शंका दूर होतील असा विश्वास व्यक्त केला आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Maharashtra या ठिकाणी रायगड जिल्ह्यामधील महाड तालुक्यामध्ये या जिल्हा परिषद कार्यालयामध्ये ई व्ही एम मशीन जी बसवलेली आहे, त्या ई व्ही एम मशीनच्या मागे पहिल्यापासून बऱ्याच निवडणुकीपासून जी ई व्ही एम मशीनच्याद्वारे जे निवडणूक प्रक्रिया चालू होती त्यात बऱ्याचशा राजकीय पक्ष असतील किंवा बऱ्याचशा लोकांचा विश्वास नव्हता की आतापर्यंत जे आपण जे मत देतो ते मत नक्की आपण कोणाला देतो आहे आणि ते नक्की त्या माणसाला जातं आहे का, त्या व्यक्तीला ते मत मिळतं आहे का. परंतु आता या ठिकाणी सुनील सरांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी एक प्रात्यक्षिक बघायला मिळालं. जे बॅलेट पेपर पूर्वीप्रमाणे होते, आपण मतदान करताना जे पेपर वापरून त्याच्यावरती लट आहे आपण शिक्का मारून ते एक मतदान करत होतो, त्याच प्रकारे या ठिकाणी या मशीनच्या माध्यमातून ज्या व्यक्तीला किंवा ज्या कॅन्डिडेटला आपण मतदान करतोय ते मतदान बाजूला असलेले बॅलेट पेपर, त्या बॅलेट पेपरमध्ये आपण हे मतदान केल्यानंतर तिथे एक पर्ची येते आणि ती पर्चीवरती आपण ज्या व्यक्तीला मतदान केलं त्या ठिकाणी त्याचं नाव, नंबर्स या ठिकाणी आल्यानंतर ती एक छोटीशी अशा प्रकारे एक चिठ्ठी तयार झाल्यानंतर ती चिठ्ठी त्या बॉक्समध्ये येते. भविष्यात ज्यालाही प्रॉब्लेम असेल की मी मतदान आमच्या ह्या केंद्रामध्ये एवढं मतदान झालं परंतु मला ते मिळालं नाही, तर असे कोणाचे आक्षेप असेल तर मला वाटतं ह्या केंद्र सरकारने ही जी नवीन संकल्पना लागव राबवली आहे ते अतिशय उत्तम अशी संकल्पना आहे आणि मला वाटतं लोकशाहीचा या ठिकाणी विजय झालेला असं वाटतं. बऱ्याच लोकांनी ह्या मशीनला, ई व्ही एम मशीनला विरोध केल्यानंतर आज आपल्याला केंद्र सरकारने या ठिकाणी एक टेस्टिंगच्या रूपात महाड तालुक्यामध्ये चालवलं चालवलेले एक उपक्रम आहे. अतिशय सुंदर असे या ठिकाणी उपक्रम आहे आणि धन्यवाद महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाचे. या ठिकाणी.
हा दहा बारा दोन हजार तेवीस ते एकोणतीस दोन दोन हजार चोवीसपर्यंत हा उपक्रम या ठिकाणी राबवला जाणार आहे की मतदारांच्या मनामध्ये जो काही संशय होता की आपण दिलेलं मत योग्य उमेदवाराला, आपण ज्या मतदाराला उमेदवाराला मत दिलेलं आहे ते त्यालाच पडतंय की नाही हे पाहण्यासाठी या ठिकाणी या मशीनसोबत व्ही पॅट जोडलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आपण ज्याला मतदान करतो त्याचं मतदान त्यालाच पडतंय का हे आपल्याला प्रत्यक्ष पाहायला मिळतं आणि जी काही शंका आहे लोकांच्या मनामध्ये ती या ठिकाणी दूर होते. हा प्र उपक्रम संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक जिल्हा म्हणजे उपविभागीय अधिकारी जे आहेत त्या ठिकाणी हा कार्यक्रम चालू आहे आणि याची मुदत चोवीस आपल्या एकोणतीस दोन दोन हजार चोवीसपर्यंत आहे आणि ज्यांना जे प्रत्यक्ष पहा हे हे पाहायचं असेल त्यांनी या ठिकाणी येऊन नक्की याचा आपल्याला आपलं मत योग्य उमेदवाराला पडतंय की नाही हे पाहून पाहून खात्री करावी असं मी सर्वांना आवाहन करतो.
भविष्यात हा उपक्रम गावोगावी राबवणार आहात का?
हां, शक्यतो साहेबांनी सांगितलेलं आहे की काही दिवसांनी आपण प्रत्येक गावोगावीसुद्धा ही म व्ही पॅट आणि मशीन फिरवणार आहोत आणि ही मनातील शंका जी आहे ती दूर करण्याचा प्रयत्न केला जाईल.